नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य महसूल कोतवाल संघटनेचे राज्यस्तरीय लक्षवेध आंदोलन. मंत्रालय स्तरावरील कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्या दिनांक 23 सप्टेंबरपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास शासनाच्या विरोधात नसून नाईलाजास्तव केवळ शासनाचे लक्ष वेधण्याच्या प्रामाणिक हेतूने दिनांक 24 सप्टेंबर रोजी राज्यभर जिल्हास्तरीय धरणे आंदोलन व 25 सप्टेंबरपासून राज्यभर कामबंद आंदोलन तसेच आझाद मैदान मुंबई येथे मागण्या पूर्ण होईपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून पैठण तालुका कार्यकारिणीच्या वतीने पैठण तालुक्याचे तहसीलदार सारंग चव्हाण यांना निवेदन देऊन तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनातील मागण्याच्या संदर्भात म्हणजेच कोतवाल हे ऐतिहासिक पद आहे, परंतु मानधनावर काम करणाऱ्या पदांमध्ये कोतवाल व इतर पदे यांचे कामाच्या जबाबदाऱ्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. कोतवाल राज्याच्या तिजोरीत महसूल गोळा करून देण्याच्या कामामध्ये प्रत्यक्ष सहाय्य करतो. निवडणूक प्रक्रियेमध्ये महत्त्वाच्या कामाची जबाबदारी पार पाडतो. महसूल प्रशासनात नित्यनियमाची कामे व क्षेत्रीय कामे इमाने एतबारे पार पाडतो. बऱ्याच ठिकाणी तालुका स्तरावर शिपाई, संगणक चालक, टपाल ने आण करणे, संकलनाच्या कामात सहाय्य करणे अशी विविध प्रकारची कामे करत आहे. या बाबींचा विचार कोणी आवश्यक आहे म्हणून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या धरणे आंदोलनात महाराष्ट्र राज्य महसूल कोतवाल संघटनेचे पैठण तालुका अध्यक्ष सुनील सुतार, उपाध्यक्ष अनिल घोडके, संजय शरणागत, रुपाली राऊत, उषा गायकवाड, सोनल शिंदे, NK Waghmare, Suresh Gawali, Satish Dale, Ramnath Pawar, Ravindra Sontakke, Satish Satpute, Dnyaneshwar Uchit यांचा सहभाग होता. याप्रसंगी पैठण तालुका अध्यक्ष सुनील सुतार KHARA SAMNA NEWS चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते बघूया त्यांच्याच शब्दात. अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना यांच्या आदेशाने पैठण तालुक्यात या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचे जे तालुका संघटना आहे, हे ज्या आमच्या कोतवाल संघटनेच्या प्रलंबित मागण्या आहे शासनाकडे, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी 26 तारखेपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमच्या राज्य संघटनेकडून जे आंदोलन करण्यात येणार आहे, त्या आंदोलनास आमच्या पैठण तालुका कोतवाल संघटनेकडून पूर्ण पाठिंबा आहे. याकरता आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी या आंदोलनाला धरणे आंदोलन करत आहोत.
धरणे आणखी किती काय काय मागण्या तुमच्या साधारण?
यात आमची मुख्य मागणी म्हणजे आमच्या चतुर्श्रेणी कोतवालाला मिळावा, त्यासाठी मुख्य मागणी आहे आमची.
असं का? ठीक.